हॅलो, नमस्कार. आज आपण दसऱ्याचे भांडे घासत आहोत आणि घरचे पण आहेत काही, ते सर्व काही घासणार आहोत. आणि हे पहा गॅलरी आणि हे बाहेरचं दृश्य असं दिसत आहे. पाऊस तर खूपच जास्त येत आहे आणि हे आपलं दरवाजा आहे आणि दरवाजावर असं स्वस्तिक काढलेलं आहे. आणि हे आपले भांड्याची स्वच्छता झालेली आहे. हे डबे ते स्वच्छ झालेले आहेत. दसरा काढल्याच्या नंतर असा लुक दिसतो आहे डब्यांचा आणि कपाटाचा. आणि हे कपडे अशा घड्या करून ठेवलेले आहेत आणि हे स्वेटर धुलेले आहेत, त्याच्यामुळे घड्या करून ठेवलेले आहेत. अडकावून ठेवलं की मग ते आणखीन तसेच खराब होतात, त्यामुळे हे असेच घड्या करून ठेवलेले आहेत. आणि आता आपण बघणार आहोत की आज काय काय धुलं आहे, काय काय नाही. इतके कपडे धुवूनसुद्धा आणखीन भरपूर सारे कपडे राहिलेले आहेत आणि मोठं धुणंसुद्धा धुलेलं आहे. रगा आणि शाली अशा धुलेल्या आहेत, धुवून वाळल्यात, खूप छान वाळल्यात आणि खमंग असा वास येत आहे. गरम गरम घड्या करून ठेवलेल्या आहेत. या आपल्या रगा धुलेल्या आहेत आणि एक गोधडं आणि रग, दोन रग.